अय मंग्या, सोड त्याला. अरे तुला मराठीत सांगितलेलं कळतं का का इंग्लिश मध्ये सांगू? सोड.
वाचणार तू आता, पुन्हा तुला धावतो.
मग इकडे ना, तू पुन्हा त्याला हात तर लावून बघ, नाही तुझं थोबाड पुढे तर नावाची Archi नाही.
तुला काय करायचं Archi?
मला काय करायचंय? तू पुन्हा त्याला हात तर लावून बघ की, मग मला काय करायचं ते सांगते इंग्लिश मधनं.
हळद पिवळी पोर कवळी जपून लावा गाली, सावळ्याच्या चाहुलीन पार ढवळी झाली. हे गजर झाला दारी, साजनाची स्वारी, साजनाची स्वारी आली, लाज गाली आली.